चल मग रुपा, येतो. आली तर लय वेळची बसलीच बसली मी बी. कर मग आता काम गिम.
काम काय सकाळीच होऊन जाते, आता कोणते काम मावशी? बसा ना, कुठं जावाचं आहे? घरीच आहे ना का कुठं चालले वावरात गे?
घरीच आहे हो, घरीच आहे ना, कुठं जाईन आता सध्या वावरात गिवरात नाही जात. पाहा लागन 2-4 दिवसानं, कापूस चांगला फुटू देतो मग पाहिन म्हटलं 2-4 दिवसानं.
हो हो, सांगा मग मले कापूस वेचाले.
हो हो, काहून नाही सांगणार, सांगन ना सांगन.
काय चालू आहे? काही नाही प्रीतीताई, बोला ना, कुठं चालले? कुठं नाही हो, गमून नाही राहिलं मले, घरी घरी आहे तर आली इकडे घुमत फिरत, तुम्ही दोघी दिसल्या तर.
हा काय, पण आता मी चालली हो घरी, मगांपासून काहून नाही आली?
हा तर माहित नाही ना काकू तुम्ही लय वेळच्या आहे म्हणून, नाही तर आली असती. आत्ता दिसल्या मले तुम्ही, त्याच्यानं आली मग इकडे. बसा ना.
नाही हो, आता नाही बसत, तुले बसायचं असन तर बस बा, लय वेळची आली ना मी, त्याच्यानं बसत नाही. बस ना तू बस.
काय काकू, एक तर गमून नाही राहिलं काही नाही, आणि त्याच्या बी तुम्ही घरी चालल्या. आली होती आता मस्त गोष्टी गोष्टी करायला.
बोल ना बापा, काय म्हणतं? हा, कोणत्या गोष्टी सांगतं?
अन काकू बोरं लागले असन ना? हा बोरं असन ना तिकडे वावराय ना, दरवर्षी मस्त लागते लटपट. तर चालतं काय म्हटलं घरी आहे तर जाऊ घुमत फिरत. हा मस्त बोरं भेटून जाते आपल्याला खावाले, आपली नवारी फिटून जाते. चालतं काय मग घरीच आहे तर? हा येऊ घुमून फिरून, तसंही काही गावात गमून नाही राहिलं, सुनसान सुनसान लागते. हा घरच्या घरी राहा घरच्या घरी राहा, गमून नाही राहिलं मले. तर चालत असन तर चला, मी तर तयारच आहे बा, तुम्हाला विचारायला आले, गमून नाही राहिलं मले तर.
हो प्रीती ताई, वावरायच्या इकडे मोठे मोठे झाड आहे बोरायचे, आणि भल्ले बोरं लागते ना, आता तर पिकलेही असन आणि ह्या वेळेस पिकते ना.
हो तर तेच म्हटलं काकू, माहित आहे का तुम्हाला पिकले काय बोरं?
काय माहित हो, लय दिवस झाले आता वावरात नाही गेली मी. आणि तिकडे बोरं पाहायला कोण जाते, सरळ रस्त्यानं वावरात जातो आणि वावरातून घरी येतो. तिकडे घुमतोस काय मग मी जंगलात, धुऱ्या धाऱ्यानं जातच नाही तर माय लक्ष नाही तसं, पण पिकले असन ना बोरं, पिकले असन.
चला ना मग काकू, हा चालता काय? लई इच्छा आहे माझी बोरं खावायची, चला घुमत फिरत जाऊ. शांता मावशी चालता काय मग? आ चाललं जाऊ ना घुमत फिरत, आता प्रीती ताई आली तर.
अहो तर काय तिघीच जणी जाऊ काय बैताळावानी? हा पाय ना मग आणखी दोघी तिघी जणी जाऊ संग मग.
आणतो ना मी आशाले बोलावून काकू, त्याचं टेन्शन नका घेऊ. पहिले तुम्ही सांगा तुम्ही तयार आहे काय? हा तुम्ही तयार असाल तर करतो मी जमा, बाद जमा करतो सगळेले, मला टाइम नाही लागत. एक फोन लावतो मी आणि सगळेले बोलावून घेतो, चालावं चालावं. हा ज्याले यायचं असन ते येईन.
बरं ठीक आहे बा, आता तुमचं मन आहे तर येतो तुमच्या संग.
अरे वा शांता काकू, झाला मग तुम्ही तयार. ठीक आहे मग मी यायले जमा करून घेतो सगळेले.
बरं तर मी पटकन घरी जातो आणि माया सुनीले सांगून देतो चालली म्हणून. आणि तशी मी लई वेळची इकडेच आहे ना, अजून इकडच्या इकडे तुमच्या संग येईन तर वाट पाहिन ते कुठं गेली काय गेली, तर येतो म्हटलं सांगून.
बरं या ना मग काकू या, नाही तर येत असन तुमची सून तर घेऊन या संग.
नाही हो, दोघी दोघी जणी कुठं, घरी पाहिजे ना एक जण कामं गिमं करायले. आणि लेकरं आहे तर लेकराच्यानं तर राहाच लागते. लक्ष्मी आहे ना, नाही तर आली असती ते. येऊन राहिली ना आता मी.
बरं जा मग पटकन जा, सांगून द्या, मी आणतो इकून. आशाले आणतो बोलावून आणि चंद्रकला काकूले देतो आवाज.
बरं बरं दे मग.
काय हो, येते का नाही येत शांताबाई? आपल्याला वाटच पाल लावते. येतो म्हणे का नाही येत? का केलं शांताबाईनं कॅन्सल येवाचं? नाही नाही काकू, येते ना, येतो म्हणे, मी सुनीले सांगतो म्हणे आणि येतो म्हणे, तिले काही आणत नाही संग अशी म्हणत होती. येते येते, थांबा 2 मिनिट थांबा, पाहू वाट.
हो ना, लय वेळचं उभंच आहे आपण बाप्पा, 10 मिनिटापासून काय करते तर, नाही तर जेवण गिवण करत असन. हो मावशी, होऊ शकते जेवण गिवण करत असन. लय वेळची आली तर बसलीच बसली मावशी. म्हणत असन जंगलात जावा लागते तर जेवण खावण करून चाललं जा बापा, नाही तर मग तिकडे चालला चालला नाही थकते ना. हा तर काय घुमतच राहू काय व, जाणं आहे, बोरं तोडणं आहे आणि येणं आहे.
आल्या आल्या, येऊन राहिल्या ना काकू, ते पा समोर.
बापा बापा, शांताबाई लय लवकर आली. मग आम्हीच येत होती मी, घरी गेले बबिताले सांगितलं तर लक्ष्मी तिथंच होती ना, ते म्हणते मी येतो आजी, मी येतो आजी, मी येतो म्हणे, मागच लागली होती. तर मग तिले भुलो भालो करायला टाइम लागला मले. इथं बस बाई, तिथं बस बाई, हे खातं काय बाई, ते खातं काय बाई, लेकराच्यानं बी टाइम होते ना, त्याच्यानं झाला थोडासा वेळ.
हा काय, आम्हाला वाटलं का जेवणच करून राहिला तुम्ही.
नाही हो, आता कुठं जेवण, आता एकदम संध्याकाळी.
हा काय, चला ना मग चाललो जाऊ.
एवढ्याच जणी, चौघीच जणी तुम्ही, आणि बाकीच्या कुठं आहे? मंदा नाही आहे, लता नाही आहे, हा या दोघी जणी नाही आहेत काय?
गेली होती काकू मी दोघीच्या घरी गेले होते, तर लताबाईच्या घरी कुलूप लागलाय, माहित नाही कुठं गेली, तर पाहुणपणा गेली का मार्केटमध्ये गेली. आणि मंदाताई वावरात गेली आहे, मंदाताईच्या घरी कोणी नाही आहे.
हा काय वावरात गेली नाही मंदा. बरं चला मग.
चाल ना शांताबाई, आहे ना आता आपण 4-5 जणी, देव लागते काय जंगलात? हा वावरायनं जाणं आहे ना, वावरात तर राहतेच लोक. चाल मग.
हो हो चला चला. बापा बापा, बोरासाठी पाहिजे ना, इकडे जाऊ का तिकडे जाऊ. हा मले म्हणत होत्या धुऱ्या धाऱ्यानं जाऊ बा वावरायच्या, आणि तुम्ही तर टेकड्यावर चढून राहिले हो.
काकू इकडे झाड आहे ना, बोरायचे इकडे झाड आहे, मला माहित आहे. त्याच्याने या ना तुम्ही, मी नेतो, बरोबर नेतो.
नेतो नेतो म्हणतो का बस घुमवशीनच आम्हाला दिवसभर. हा किती वेळच आपण घुमून राहिलो.
घुमून राहिलो पण काकू पिकले बोरं नाही आहे ना, कच्चेच बोरं खाऊ काय मग आपण? हा पिकले बोरं पाहिजे ना, चला.
बरं चाल बा, ने कुठं नेतो तर चाल, आता आलोच ना बोरं खावाले, चाल चाल घेऊन चाल कुठं नेतो तर.
<laughs>
कुणीकडे प्रीती, कुणीकडे जावा लागते? होय ना तू समोर, हा तुला माहित आहे ना झाड, मलेच पुढं पुढं करत. हा ने बरं तू आम्हाला ने बा.
चला ना काकू, चला ना, मी दाखवतो तुम्हाला रस्ता, बरोबर रस्ता सांगतो, त्या त्या रस्त्यानं चला चला वा पुढं.
बरं चाल बा.
प्रीतीताई, बोरं तर नाही आहे व, कच्चेच बोर आहे ना. बिन फालतू आलो आपण, नाही यायलाच नाही पाहिजे होतं. हो बिचारे, मला तसं वाटून राहिलं, बिन फालतू आलो काय काय माहित. मला वाटलं पिकले असन बा, त्याच्यानं आणलं तुम्हाला. आता चालतं का इकडे जाऊन पाहू ना? इकडे नाही गेलो आपण. इकडे अंबादास काकाच्या वावराच्या इकडे, तिकडे आहे बोराचे झाड. चालत असन तर चला घरी वापस गेल्यापेक्षा. काय म्हणतं शांताबाई, चालतं घरी वापस का इकडे बोरं पाहतं?
आता मी काय सांगू बापा, बोरं पाहिजे न बोरं खावायचे आहे. आणलं प्रीती ना, अजून म्हणून चालला गेला वापस. काय हो प्रीती, काय म्हणतं, चालतं का बोरासाठी पाहतं इकडे?
पाहू ना शांता काकू, हा घरीच आहे ना आणि बोरं होऊन राहिला तुम्ही गावात. चला इकडे जाऊ मस्त अंबादास काकाच्या वावराच्या इकडे हाय, तिकडे पाच सहा झाडं आहे आणि माझ्या लक्षातच आहे.
बरं बरं, चाल मग, होय पुढं.
बापरे शांताबाई, काय बोरं लागले पाय, पण कच्चेचे कच्चे, एकही बोर पिकलं नाहीये.
हो ना, चांगले बोरं लागले, मस्त लटपट लागले, पण बोरं कच्चेच आहे.
<laughs> मला तर वाटते आज काही बोरं आपल्या नशिबात नाहीये, घुमणंच होईल. हो ना, आणि आपण मोठा आहे ना आलो बोराच्या आवडीनं, चला बा बोरं आणू बोरं आणू, आणि बोरं तर कच्चेचे कच्चेच आहे. हे 15 दिवसानं पिकन. हो हो, 15 दिवसानं मस्त गाजरल्यासारखे होऊन जाते.
ये जो मग प्रीती 15 दिवसानं, हा ये जो, इथंच ये जो.
<laughs> मी एकटीच येऊ काय काकू, तुम्ही नाही येणार काय माझ्या संग?
हा घेऊन ये जो ना किशोरले, हा संग मग येऊन जा जा दोघे जण, आणि आम्हाला दे जा मग मुठ मुठ.
बरं पाहू बा आता त्याला टाइम भेटन तेव्हा. चला हो चला मग, आता काय इथं थांबता, बोरं पिकले नाही आहे ना काही नाही. बरं चला. अमाय बाई, इथंही बोरं नाही आहे, एकाच फांदीले लागले फक्त बोरं.
अव जंगलात वानेरही नाही ठेवत ना बोर, वानेर खाते.
हो ना, हे वानेर कुठं राहू देते बोरं? जिथं त्याला खावाचं भेटते तिथं तर पहिले येते खावाले. खाल्ले पण या झाडावरचे, त्याच्यानं हाय नाही. थोडेसे दिसते पिकले तर तोडून घेतो पिकले पिकले बोरं.
बरं पाहिजे मग बरोबर तोड.
हो काकू. बापरे काकू, पया पया, माशा माशा मधमाशा, पया लवकर लवकर, पया काकू, लवकर लवकर पया, आपल्या संग येते माशा, पया पया लवकर लवकर पया.
काय झालं शांताबाई, काऊन बोलून राहिला तुम्ही? माशा लागल्या माशा आमच्या मांग.
काकू चला लवकर लवकर, आपल्याच मागे माशा येऊन राहिला, चला लवकर लवकर.
काय बिचारे प्रीती, पाहत नाही ना काही नाही, कुठेही काडकुडच घुसत. हा पाहिले तर पाहिजे काही हाय का नाही आहे. हा काही राहते झाडावर.
काकू माझ्या लक्षात नाही ना, मस्त पिकले पिकले बोरं दिसले तर डायरेक्ट हात टाकला मी, एकदम माशाच उठून आल्या ना त्या.
अव तर डोळे आहे ना पावाले, हा चष्मा लावत जाय तो चष्मा. आता धावणं नाही होत ना काही नाही, धावा धावा कुठपर्यंत धावा बापा आता. आणि माशा काही आपल्या पिछा नाही सोडून राहिल्या. अव गेली काय हो, टाकलं काय मले? पाय गेली बाई, धावत धावत गेली, टाकलं मले माग. अशा ये आता डसते मले माशा, डसते बापा, आज मले सुजूनच ठेवते.
शांता काकू इकडे चला, इकडे इकडे वापस चला, इकडे नदी आहे, नदीत जाऊ आपण, चला चला लवकर चला.
हो थांबो, माझ्यासाठी थांबो, माशा माया मागच आहे ना बिचारे, थांब ना थोडीशी. किती धावते हे पोरगी, हा माया माग लावल्या माशा तिनं. कायचे बोर बापा, अंगात येते बोर.
काय झालं हो शांताबाईने काऊन धावून राहिल्या या? काही समजून नाही राहिलं मले. काकू माशा लागल्या म्हटलं, मधुमक्खी सैदाच्या माशा होय. अम्मा सैदाच्या माशा कशा काय लागल्या बापा? हा यायले डोळे आहे ना, बरोबर पाहून नाही चालत काय? कशा काय लागल्या माशा यायच्या मांग? काय माहित काकू, आता त्यालाच माहित बापा. त्या दोघी जणी घुमून राहिल्या होत्या ना, आपण तिघी इकडे होतो तर आपल्याला काहीच नाही माहित. पण आवाज येऊन राहिला, माशा होय माशा होय माशा लागल्या. अम्मा चाल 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 मग पटकन चाल त्याच्याजवळ, चाल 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 धाव. पायजा बापा, नाही तर आपल्यावर अशीन. नाही नाही आपल्यावर नाही आहे, तिकडे गेला त्या नदीजवळ पाण्यात. बरोबर चाल मग जाऊन पाहू.
कुणीकडे हो प्रीती, कुणीकडे जावं लागते? मला तर इकडले रस्ते नाही माहित, कुणी कोण जावं लागते?
इकडे काकू इकडे, माय मांग या, माय मांग, मी नेतो तुम्हाला बरोबर.
थांबो थांब, माझ्यासाठी थांब, माशा माय मागाय, थांब थांब.
चला काकू लवकर चला चला, पाण्यात बसू मग माशा नाही येत. या या लवकर या.
पाहिजो पाहिजो बरोबर पाहिजो बाप्पा.
मी जातो, या तुम्ही बरोबर पाहिजा पाहिजे, नाही तर अजून पळान.
हो चाल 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 बाप्पा लवकर चाल, घाई झाली मी तर ह्या माशा पायी. अम्माय मम्माय आल्या आल्या माशा आल्या माशा आल्या.
लपा लपा काकू, शांता काकू लपा, पाण्यात डोकं टाका. शांता काकू गेल्या माशा. काय झालं शांताबाई, काय झालं म्हटलं? कशा काय माशा लागल्या तुमच्या मांग? आ कशा काय लागल्या?
अहो ही प्रीती होय ना, हा इकडे बोराय काकू तिकडे बोराय काकू घेऊन गेली मले आणि नेलं तर नेलं एकदम त्या सैदाच्या माशाजवळ. बरोबर पाहतही नाही काही झाडावर असन काय काही, हा पाहण्या लागत काय, काय काडकुडत जावं लागते काय कुठेही?
काय बोराच्या झाडावर होते काय सैदाच्या माशा?
नाही तर काय मग, बोराच्या झाडाखाली छाता होता, हिनं बरोबर पाहिले नाही पाहिजे काय काही हाय का नाही म्हणून. एकदम धाडधूड घुसते बोर तोडाले. एकदम हात टाकला तिनं ते एकदम त्या सैदाच्या माशाजवळच, मग माशा उठत नाही काय, उठते ना.
असं असं म्हणूनच तुमच्या मागं लागल्या नाही त्या माशा?
नाही तर काय मग, मी तर म्हटलं आज डसते म्हटलं मले माशा, आज चांगलं सुजून ठेवते म्हटलं मले, पण वाचली बाई वाचली मी.
काय प्रीती काय लय आफत आणत राहतं, हा काही करत राहतं पण तू हा बरोबर पाहा लागते झाडा जुळायनं. सैदाच्या माशा तर नाही पण इचू काट्याचंही भेव लागते. हा बरोबर पाहा लागते झाडा जुळायनं. काही राहते एकदम धाडधूड थोडी कामं करा लागते. हा बोराच्या झाडाले काटे राहते, काटे वाटे रुतू शकते, बरोबर पाहत जाईन. तू तर आपतच आणाचे कामं करत, लहान आहे काय बाई तू? काकू चांगले टप्पुरे टप्पुरे बोरं दिसले आणि एकाच फांदीवर होते लागले, तर म्हटलं आता तोडून घेतो बा पिकले पिकले बोरं. आणि तिकडे लक्षच नाही माझ्या सैदाच्या माशावर, तिथं शहद आहे का काय म्हणून. हात टाकला मी ते एकदम त्या सैदाच्या माशाजवळच, तर मला दोन माशा डसल्या माझ्या हाताले, झोमून राहिला माझ्या हात. प्रीती ताई काटे वाटे रुतले असेल तर काढून घ्या ना मग, नाही तर अजून दुखते. काढले ना, आत्ताच काढले काटे.
काय बापा धावणे नाही होत माया ना, तरी लय धावली मी, लय धावली, खरंच सांगतो लय धावली बापा.
गेल्या ना शांताबाई माशा, या मग या दोघी जणी बाहेर या.
जाऊ दे बापा, आता मी बोरं तोडाले नाही येत. चला आता सरळ घरी चला, बोराच्या नादी नाही लागा लागत. हा बाजारातून विकत घेऊन घेजो प्रीती 10-20 रुपयाचे.
बरं चला हा, घरी चला. हो ना, बिनफालतू घुमणं झालं आपलं नाही आज दिवसभर. चला मग या बाहेर दोघी जणी. शांता काकूले लय राग येऊन राहिला असन माया, नाही शांता काकू?
अव तर मग हा काय लागल्या होत्या माशा, एक तर धावणं नाही होत काही नाही, तरी माया वयाच्या हिशोबानं हा धावली नाही काय मी तुया मांग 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 मांग, आणि तू तर चालली बापा भुर एकदम मागं पलटूनही नाही पाहत. आज डसत होत्या मले माशा, खरंच सांगतो ना, पण धावली मी त्याच्यानं वाचली.
हा झाली काकू, आता एक वेळा गलती झाली, आता डबल असं नाही करणार मी, बरोबर पाहून तोडत जाईन मी बोरं गिरं.
बोरं नाही प्रीतीताई, सगळंच बरोबर पाहा लागते. जांभं राहो, बोरं राहो, आंबे राहो, काही झाडावर पाहूनच हात टाका लागते. अम्मा इले आता काय झालं? आ दौरा गिवरा पडते काय बापा, धावतच सुटली.
हो ना, धावतच चालली प्रीती ते, कुठे चालली तर? समोर पाहा ना, समोर बोरं नाही दिसत काय तुम्हाला? पा किती लटपट लागले. अमाय बाई हो, प्रीतीताईचे डोळे लय तेज आहे, पाय ना इथूनच दिसले प्रीतीताईले, धावतच निघाले. आपल्याला चालही नाही म्हटलं आणि चालली गेली धावत धावत. हो ना, तरी समजावलं ना तिला, आत्ता सांगितलं ना शांताबाई क बरोबर पाहत जाय, हा घाई गडबडीनं नको जात जाऊ, तरी गेली ते धावतच सुटले.
हो ना, थोडीशी धीर नाही बापा तिले, हा बातच उठून पळाली. बोरं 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 खाय म्हणा आता.
या या शांता काकू या लवकर, इकडे बोर आहे. शांता काकू हे पा बोरं किती लटपट लागले.